नमस्कार मंडळी, मराठी सिनेसृष्टीत अस्सल हिरे येऊन गेले. ते जरी आज आपल्यात नसले तरी त्यांचा अभिनय कायम आपल्यात जिवंत आहे. मालिका, चित्रपट पाहण्यास तेव्हाच रस येतो जेव्हा त्यातील मुख्य नायक नायिका यांचा अभिनय काळजात घर करून जातो. तसेच त्यातील साईड पात्र, विनोदी पात्र असेल तेव्हा अजून तो कलाकार नावारूपाला येतो. कधी विनोदी तर कधी खलनायकी तर कधी गंभीर भूमिका साकारून घराघरात जाऊन पोहोचलेले ज्येष्ठ दिवंगत कलाकार म्हणजे किशोर नांदलस्कर. मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते किशोर नांदलस्कर यांचे कोरोनामुळे निधन झाले होते. किशोर नांदलस्कर यांना कोरोनाची लागण झाली होती. त्यामुळे त्यांची रुग्णालयातच प्राणज्योत मावळली. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टीत हळहळ व्यक्त केली जात होती. किशोर नांदलस्कर एकेकाळी 1 ते 1.5 वर्ष श्रीराम मंदिरात राहत होते. किशोर नांदलस्कर भोईवाडा परळ येथे पूर्वी राहत होते. पण त्यांचे घर छोटं असल्यामुळे ते देवळात झोपायला जायचे. जवळपास 1.5 वर्ष त्यांनी मंदिराचा आसरा घेतला होता. सरकारी दरबारी फेऱ्या मारूनही त्यांना त्यांचं घर मिळत नव्हतं. अखेर त्यांनी एका मंदिरात आसरा घेतला. दिवसभर शूटिंग केल्यानंतर रात्री झोपायला भोईवाडा परळ येथील श्रीराम मंदिरात ते जात होते. तब्बल 1.5 वर्ष त्यांनी असे केले आणि एके दिवशी हे वृत्त एका मराठी वर्तमानपत्रात छापून आले आणि त्यानंतर मुख्यमंत्री कोट्यातून सदनिका मंजूर केली आणि अखेर त्यांना हक्काचे घर मिळाले होते. किशोर नांदलस्कर यांनी आतापर्यंत सुमारे 40 नाटके, 25हून अधिक मराठी आणि हिंदी चित्रपट काम केले आहे. तसेच मालिकामध्ये देखील त्यांनी काम केले आहे. नाना करते प्यार, सारे सज्जन, शेजारी शेजारी, हळद रुसली कुंकू हसलं अशा अनेक चित्रपटातील त्यांच्या भूमिका लोकप्रिय ठरल्या आहेत आणि कधी नाटकामधून तर त्यांनी प्रेक्षकांना पोट धरून हसायला भाग पाडले. महेश मांजरेकर यांच्या वास्तव चित्रपटातून नांदलस्कर यांचा बॉलिवूडच्या रुपेरी पडद्यावर प्रवेश झाला. जिस देश में गंगा रहता है, तेरा मेरा साथ है, खाकी, सिंघम यासारख्या चित्रपटांमध्ये देखील त्यांनी छोटमोठ्या भूमिका साकारल्या आहेत. किशोर नांदलस्कर यांना जाऊन बराच अवधी झाला असला तरी त्यांचा अभिनय आजही आपल्यात कायम जिवंत आहे. किशोर नांदलस्कर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.